जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केंद्रीय वित्त आणि कंपनी व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प 2024 ते 25 सादर केला असून त्यावर अधिक माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेत माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी अर्थसंकल्पावर माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जागतिक अर्थव्यवस्था धोरणात्मक कनिष्ठतेच्या विळख्यात असूनही भारताचा आर्थिक विकास हे अपवाद उदाहरण ठरले आहे आणि पुढील वर्षातही अशीच प्रगती होत राहील अशा विश्वास संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2024 ते 25 सादर करताना वित्तीय आणि कंपनी व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी संपूर्ण देशांना दिला आहे, असे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले आहे. गरीब, महिला, युवा आणि शेतकरी या चार प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित असलेला केंद्रीय अर्थसंकल्प 2024 ते 25 नुकताच सादर झाला असून कोणताही घटक दुर्लक्षित ठेवण्यात आलेला नाही. ग्रामीण रस्ते, आरोग्य, जल व्यवस्थापन आणि रोजगार यासह सगळ्या गोष्टींना न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. असे असतानाही राहुल गांधी यांच्यासह सर्व विरोधी पक्ष पुन्हा एकदा खोटा नेरेटिव्ह सेट करत असून महाराष्ट्राला काहीच मिळाले नसल्याचा कांगावा करीत आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण रस्ते विकासासाठी, आदिवासी भागाच्या विकासासाठी, त्याचबरोबर रोजगार निर्मिती आणि उद्योग उभारणीतील तरुणांच्या सहभागासह लाखोच्या संख्येने नोकरी देणारे उपाय या अर्थसंकल्पात करण्यात आले आहेत. परंतु कोणताही अभ्यास न करता खोटे बोलून लोकांचे दिशाभूल करण्याचे काम विरोधकांनी चालवले आहे आणि जनतेला त्याची जाणीव झाली असल्यामुळे जनता त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही, असे वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आयोजित केलेल्या अर्थसंकल्पीय पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रस्ता वर्षानुवर्ष ज्या रोडाने लोक प्रवास करतात त्या रोडावर आपण जर गेलात तर 1.5 ते 2 तास फक्त CST हून वाशीपर्यंत पोहोचायला लागतात. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की फक्त घोषणा न करता प्रत्यक्षामध्ये या गोष्टी घडवून आणणं आणि त्यामुळे दैनंदिन लोकांच्या जीवनामध्ये एक फार मोठा बदल त्या ठिकाणी होतोय, फार सुकर लोकांचं जीवन होतंय आणि त्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करणं आवश्यक होतं या सर्व गोष्टी केंद्र सरकार आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात करत आहे. हे जे आलेलं अर्थसंकल्प आहे यामध्ये प्रामुख्यानं गरीब, महिला, युवा आणि शेतकरी या चार घटकांवर केंद्र सरकारचा फोकस हा राहिलेला आहे आणि या बजेटमध्ये सुद्धा गरीब, महिला, युवा आणि शेतकरी या चार प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित करत केंद्राचं हे अर्थसंकल्प आहे.
यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की रस्ते आहे, आरोग्य आहे, ग्रामीण विकास आहे, शेतकऱ्यांचा विकास आहे, या सगळ्या बाबींवर या बजेटमध्ये आपल्याला केंद्र सरकारने केलेलं तरतूद हे आपल्याला पाहायला मिळेल. आता आपल्याला माहिती आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशभरामध्ये काँग्रेस पक्षाने आणि त्यांच्यासोबत असलेले इतर त्यांचे जे मित्र पक्ष आहे यांनी एक खोटा नॅरेटिव्ह तयार केला. 400 पार, संविधान, आरक्षण अशा अनेक खोट्या गोष्टी त्यांनी जनतेमध्ये पसरवल्या, जनतेची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून त्यांनी मतं मिळवण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणावर केले. आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की जे संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केले यामधल्या गोष्टी या कोणीही बदलू शकत नाही, खास करून आरक्षण. आणि हे बदलू शकत नाही हे त्यांनाही माहिती आहे, पण लोकांची दिशाभूल करणं आणि दिशाभूल करून त्यांना कुठेतरी फायदा कसा होईल या प्रकारे काँग्रेसने या ठिकाणी आता सुद्धा आपल्याला हा काँग्रेसने जो निगेटिव्ह नॅरेटिव्ह निवडणुकीच्या काळात तयार केला त्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवरच आता या बजेटमध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष आणि विरोधातले सर्व पक्ष हे एक निगेटिव्ह नॅरेटिव्ह या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये पसरवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आणि विशेष करून आता महाराष्ट्रामध्ये 2 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहे, तर या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा विरोधी पक्ष हे या अर्थसंकल्पाबाबत बऱ्याचशा काही निगेटिव्ह बाबी जनतेपुढे या ठिकाणी नेत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत खऱ्या गोष्टी, जे अर्थसंकल्प आहे आणि अर्थसंकल्पामध्ये शासनाने काय काय तरतुदी केलेल्या आहेत या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचाव्या, यासाठी खरं तर मी ही आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे. यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगारी या विषयावरती विरोधक आज टीका करताय की बेरोजगारी वाढली आहे किंवा बेरोजगारांसाठी देशात काय सुरू आहे. तर मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की मागच्या 10 वर्षात जेव्हा मोदीजी सरकार केंद्रात आलं, स्किल डेव्हलपमेंट विभागावर विशेष भर देऊन विद्यार्थी जे जस्ट पास आउट आहे किंवा जे ऑलरेडी कुठली तरी डिग्री किंवा 12वी 10वी झालेले त्यांचं कौशल्य वाढवून त्यांना कुठे ना कुठे रोजगाराची संधी मिळावी यासाठी केंद्र सरकारने खूप चांगले पावलं हे स्किल डेव्हलपमेंट मंत्रालयाच्या माध्यमातून उचलले. आणि या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा बेरोजगार तरुणांसाठी त्यांनी एक पॅकेज हे घोषित केलेले आहे. या पॅकेजमध्ये 5 प्रामुख्यानं काही गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या आहेत त्यामध्ये 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 20 लाख तरुणांना कुशल बनवले जाईल. 1000 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची हब अँड स्पोक प्रणालीद्वारे त्यांना अजून जास्त चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्याचं काम हे केंद्र सरकार करणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये 1 कोटी तरुणांना ज्या आघाडीवरच्या कंपन्या आहेत त्या कंपनींमध्ये इंटर्नशिप हे करण्यासाठीची देखील एक नवीन योजना केंद्र सरकार राबवत आहे. आता महाराष्ट्रामध्ये देखील आता हा तर केंद्राचा अर्थसंकल्प आहे आणि भारताचा अर्थसंकल्प असल्यामुळे ते ओव्हरऑल सगळ्याच दृष्टीनं त्यासाठी निधी दिला जातो. पण स्पेसिफिक महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे केंद्र सरकारने काही विशेष करून काही गोष्टींवरती भर दिलाय हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. केंद्र सरकारची सगळ्यात महत्त्वाची योजना किंवा महत्त्वाचं डिपार्टमेंट जे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करते ते म्हणजे रेल्वे डिपार्टमेंट आहे. आणि रेल्वेच्या क्षेत्रामध्ये खास करून मुंबईसारखं शहर जिथे संपूर्ण मुंबईचे जे लोक आहे किंवा मुंबईची जी लोकसंख्या आहे ही दैनंदिन जीवनामध्ये लोकल ट्रेन असेल किंवा रेल्वेचा वापर मोठ्या प्रमाणावर करते आणि याला अजून पुढे कशा प्रकारे सोयी सुविधा लोकांना वाढवून देता येतील या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी रेल्वेचे प्रकल्प जे हाती घेतले, जसं उदाहरणार्थ आता माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मनमाड इंदोर रेल्वे लाईन ही झाली पाहिजे यासाठी आपण खूप प्रयत्न केले होते आणि मनमाड इंदोर रेल्वे लाईनमध्ये मनमाड ते धुळे आणि धुळ्याहून नरडाणा आणि नरडाणाहून पुढे इंदोर असे 3 टप्प्यांमध्ये हे काम होणार होतं. तर यासाठी सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला आणि त्या रेल्वे लाईनीला केंद्र सरकारने मागच्या काळातच मंजुरी दिली. पहिल्या टप्प्याचं काम हे मागच्या काळातच सुरू झालं होतं. आता दुसऱ्या टप्प्याला सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारने मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे आता दुसरा टप्पा जो नरडाणापर्यंतचा आहे ते त्यासाठी आता या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आज आपल्याकडे ओव्हरऑल जर बघितलं तर केंद्रीय अर्थसंकल्पातून एकूण रेल्वे प्रकल्प जे महाराष्ट्रात सुरू आहे त्यासाठी 15,940 कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले आहे. आणि हा जर आकडा आपण पाहिला तर 2009 ते 14 या कालावधीमध्ये महाराष्ट्राला दरवर्षी देण्यात आलेला सरासरी 1171 कोटी रुपयांच्या वाट्यापेक्षा 13.5 पट एवढा हा अधिकचा निधी यावर्षी महाराष्ट्राला केंद्राने दिलेला आहे, खास करून रेल्वे या विभागासाठी. त्यानंतर अमृत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये 128 स्टेशनांचा समावेश हा होणार आहे. या अमृत भारत योजनेमध्ये, अमृत स्टेशन योजनेमध्ये मागच्याच वर्षी आपल्या नंदुरबार स्टेशनचा देखील समावेश हा झाला आहे. 11 कोटी मागच्या वर्षीच केंद्र सरकारने आपल्याला इथे एस्केलेटर असतील, लिफ्ट असेल आणि रेल्वे पट्ट्याच्या त्या बाजूला रेल्वे स्टेशनची एक इमारतीचं बांधकाम, जेणेकरून तिकडचे रेल्वे पट्ट्याच्या त्या भागात राहणारे जे नागरिक आहेत त्यांना रेल्वे स्टेशनला येण्यासाठी पूर्ण शहराचा उड्डाण पूल, नेहरू पुतळा क्रॉस करून येण्याची गरज नाही, ते आता तिकडच्या तिकडे स्टेशनवर एंट्री करू शकतात. त्यासाठी एक बिल्डिंग सुद्धा आपण त्या साईडला बांधकामसाठी अमृत योजनेमध्ये मंजूर करून घेतली आहे. तर जसं आज नंदुरबार स्टेशन आपण डेव्हलप केलं आहे, या योजनेमध्ये मागच्या वर्षी 11 कोटीची तरतूद केंद्र सरकारने केली, तसंच आता महाराष्ट्रामध्ये अजून 128 स्टेशनांचा समावेश हा या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे, ज्यामध्ये स्थानकांचं नूतनीकरण आणि अत्याधुनिक सोयी सुविधा या त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. त्यानंतर येत्या 5 वर्षामध्ये जवळपास 250 नवीन लोकल सेवा आणि 100 मेल एक्सप्रेस गाड्या या मुंबईतील प्रवाशांसाठी केंद्र सरकारने देण्याचं निश्चित केलंय. यासोबतच रस्ते विकास आणि खास करून आपल्या जिल्ह्यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजे कुपोषणाचा, तर या दोन्ही विषयांना सुद्धा केंद्र सरकारने न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण रस्ते विकासासाठी 400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सर्वसमावेशक इकॉनॉमिक कॉरिडॉर यासाठी 467 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण रस्ते जोडणीसाठी 3933 कोटींची गुंतवणुकीसह 6386 किलोमीटर व्यापले जातील आणि 1821 गावांमध्ये रस्त्यांचा विकास होईल अशा प्रकारचा निधी हा केंद्र सरकारने आता या बजेटमध्ये महाराष्ट्राला दिलेला आहे. आणि आपल्याला विशेष करून सांगायला मला आनंद वाटेल की अर्थसंकल्पामध्ये पोषण अभियान, कुपोषणाचा सामना करण्यासाठी 1700 कोटींची तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य सेवेमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 1532 कोटींची तरतूद ही केंद्र सरकारने करून दिलेली आहे. आणि नवीन वैद्यकीय महाविद्यालये, वैद्यकीय शिक्षणाची क्षमता वाढवण्यासाठी 1577 कोटी रुपये एवढे केंद्र सरकारने आपल्याला दिलेले आहे. आदिवासी समाजासाठी विशेष करून सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी एक नवीन योजनेचं प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियान हे सुद्धा केंद्र सरकारने घोषित केले आणि यामध्ये 63,000 गावांचा समावेश या योजनेमध्ये केंद्र सरकारने केला आहे. हे 63,000 गावं हे सर्व आदिवासी गावं असणार आहे आणि यामध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. त्याबरोबरच देशभरातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती सुरू करण्यासाठी सहाय्य देखील पुरवण्यात येणार आहे. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 20 लाख तरुणांना कुशल बनवण्यासाठी आणि 1000 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा दर्जा वाढवण्यासाठी सुद्धा केंद्र सरकार कटिबद्ध आहे. 7.5 लाखापर्यंत कर्ज सुलभ करण्यासाठी सरकार प्रोत्साहन निधी हमीसह मॉडेल कौशल्य कर्ज योजनेमध्ये सुधारणा केली जाणार आहे आणि या ज्यामुळे दरवर्षी 25,000 विद्यार्थ्यांना याची मदत होणार आहे. आणि एकूणच जे उद्योजक आहे, ज्यांनी मुद्रा योजनेमध्ये तरुण या श्रेणीमध्ये ज्यांनी पूर्वी कर्ज घेतलं होतं आणि ज्यांनी वेळेमध्ये परतफेड केली आहे, तर याची मर्यादा 10 लाखावरून 20 लाखापर्यंतची या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. ओव्हरऑलच जर बघायला गेले तर एक सर्वसमावेशक, सर्व घटकांचा विचार करणारं हे अर्थसंकल्प आहे.
महाराष्ट्राला केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये भरघोस असा निधी केंद्र सरकारने दिलेला आहे. रेल्वेसाठी खास करून 13.5 पटीने जास्त निधी, म्हणजे 2009 ते 14 हा जो कालावधी होता यामध्ये महाराष्ट्राला दरवर्षी 1171 कोटी हे केंद्राकडनं येत होते. यावर्षी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये 15,000च्या वर, 15,000 कोटीच्या वर इतका निधी हा रेल्वेसाठी केंद्र सरकारने महाराष्ट्राला दिला आहे, जो की 13.5 पटीने जास्त हा निधी आहे. यासोबतच अनेक वेगवेगळ्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाला केंद्र सरकारची मदत ही होणार आहे. खास करून आदिवासी गावांमध्ये एक प्रधानमंत्री जनजाती उन्नत विकास अभियान हे केंद्र सरकारने घोषित केले, ज्यामध्ये 63,000 गावांचा समावेश हा राहणार आहे. यासोबतच महिलांसाठी, युवकांसाठी खास करून जे स्किल डेव्हलपमेंट च्या माध्यमातून ज्यांचं स्किलिंग झालंय अशा युवकांना सुद्धा रोजगाराच्या संध्या या उपलब्ध करून देण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी राज्य सरकार मध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून होणार आहे. 1 कोटीपेक्षा जास्त युवकांना नामांकित अशा कंपनींमध्ये इंटर्नशिप करण्यासाठी सुद्धा एक योजना राबविली जाणार आहे. आज युवकांसाठी एक पॅकेज, बेरोजगार आहेत, युवक आहेत, यांच्यासाठी एक पॅकेज केंद्र सरकारने घोषित केले. त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी सुद्धा ऑर्गॅनिक शेती आणि त्यासोबत संलग्न जे व्यवसाय आहे यावर विशेष करून भर या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेली आहे. MSME सेक्टरला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेले आहेत.